आणि मग एकाने सांगितलं, हुजूर, एक किल्ला आहे. कौन सा? नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरी तालुक्यातला, वणीपासून अवघ्या काही मैलावर असणारा, प्रभू श्रीराम जिथं विश्रांतीसाठी जायचंय, त्यांची सेज तिथं, म्हणून त्या किल्ल्याचं नाव आहे रामसेज. हुजूर, असा किल्ला है. मराठे कितने हैं? 300, 350 होंगे हुजूर. शिबंदी ना हुजूर, बजमियत ना हुजूर, तोफे बिलकुल ना हुजूर. तो ठीक है, वही ले लेंगे. आणि ठरलं औरंगजेबाच. अवघे 350 मराठे असलेला, तोफा शिबंदी बजमियत अजिबात नसलेला तो रामसेजचा किल्ला घ्यायचा. आणि औरंगजेबाने विचारलं, कौन जाएगा, कौन लेगा रामसेज? आणि उभा राहिला शाबुद्दीन खान. हुजूर, हम जाएंगे. शाबुद्दीन, कितने दिनों में लोगे किला? शाबुद्दीन म्हणाला, हुजूर, सकाळचा नाश्ता करून जातो, दुपारच्या जेवणाला किल्ला घेऊनच परत येतो. बहुत खूब. 20,000ची फौज दिली आणि शाबुद्दीन निघाला, कोसळला रामसेजवर. रामसेजवर किल्लेदार आहे रामाजी पवार, अवघे 350 मराठे आणि समोर हा मोगलांचा 20,000चा सेना सागर. दुसरा कुणी असता तर म्हणला असता, चलो भागो, डिपॉझिट पण राहणार नाही. पण रामाजी हटला नाही, पळून गेला नाही. ही जी उभारायची जिगर आहे ना, ती जिगर निर्माण केली संभाजी राजांनी. बघता बघता 20,000चा सेनासागर रामसेजला भिडला. सैन्य निघालं, निघालं रामसेजवर. वेस ओलांडून पुढं पुढं निम्म्यापर्यंत आलं. आमच्या मराठ्यांची हालचाल ना प्रतिकार. शाबुद्दीन खानाला वाटलं बहुतेक न लढताच किल्ला ताब्यात देत आहेत वाटतं. मोठा गुस्सा आला, चलो आगे, चलो आगे, ले लो किला, चलो चलो. सैन्य पुढं पुढं आलं, नजरच्या टप्प्यात आलं. तसे मराठे सावध झाले. हातातल्या गोफण्या थरारल्या, दगडं भरली, सुटली दगडं, धना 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 धाड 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 दगडं हाणू लागली. पत्थरांची बौछार नुसती. त्या दगडाच्या माराने घायाळ झालं शाबुद्दीनचं सैन्य. पाठीला पाहिलं आणि पळत सुटलं. त्या शाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला. ती जखम दाबीत शाबुद्दीन म्हणाला, कैसे है ये मरहट्टे, पत्थरों से खेलते हैं. या.